बनवणार आहोत दही वांग बनवणार आहोत. तर चला बघूया हे जी एक क्विक रेसिपी नमस्ते मी मनीषा. Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दही वांग बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी इथं शेंगदाणे घेतलेत बारीक करून मिक्सरला. दही घेतले एक वाटी कोथिंबीर घेतल्या कढीपत्ता घेतलाय बारीक असा कापून कांदा घेतले ते सात वांगी घेतले ते लसूण घेतलाय लसणाची पात घेतल्या पुदिना घेतलाय हिरवी मिरची अद्रक आणि एक टमाटो आणि कांदा हे घेतलाय सॉरी घेतलाय. आता खलबत्ता घेतलाय बघा खलबत्त्यात काय करूया आपण? पहिले खोबरं बारीक करून घेऊया. तुम्ही मिक्सरला बी लावू शकताय खरं ह्याच्यात असं मस्त होतंय छान. चव लागतंय. खोबरं जरा बारीक केलंय बघा. आता त्याच्यात टाकूया आपण आलं. अद्रक बघा बारीक कापून घेतलंय असं. ते टाकूया. लसूण. कांद्याची पात बघा बारीक करून घेतल्या. मिरची बी कापून टाकूया ह्याच्यात म्हणजे लवकर बारीक होतात. तर बारीक करून घेऊया. बघा असं बारीक करून घेतलंय. बघा एका प्लेटीत काढून घेतलंय बारीक बारीक करून एका प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता त्याच्यात टाकूया कांदा बारीक कापून घेतलेला. कोथिंबीर बारीक कापून घेतलेली. पुदिना बारीक कापून घेतलेला. धनिया पावडर एक चमचा. लाल तिखट कोल्हापुरी आपलं लाल तिखट आहे बघा. दोन चमचे टाकले. चवीप्रमाणे मीठ. आता एक चमचा मिक्स मसाला टाकूया. आता टाकूया शेंगदाणा कूट. आता टाकूया याच्यात दही. आणि सगळं मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करूया म्हणजे चौकट लागते.
आता मिक्स करून घेतले बघा हळद विसरली होती. तर हळद बे टाकूया आपण अर्धा चमचा. आणि सगळं मिक्स करते हळद टाकली होती आता. मसाला सगळा मिक्स करून रेडी आहे. आता याला साईडला ठेवूया आपण आणि वांगी कापून घेऊया. वांग घेतलंय आता वांग्याचा आपण देठ कापून घेऊया का कात्रीनं. आणि अशी मध्ये वांगी कापून घ्यायची. बघा अशी पाहिजे ती. मस्त आहे चांगला आहे आतनं. आता पाण्यात सोडूया आपण. सगळी वांगी अशीच कापून घेते. बघा सगळी वांगी कापून घेतले ते. मस्त असं पाण्यात ठेवायची म्हणजे काळी पडत नाही ते. आता काय करूया वांगी अशी घेऊया हातात आणि ह्याला सगळीकडे असं मीठ लावून देऊया. म्हणजे चव लागतात खायला. सगळ्या वांग्याला असंच मीठ लावून घेते. बघा असं मीठ घ्यायचं आणि सगळ्या वांग्याला असं घासायचं. आणि साईडला ठेवून द्यायचं. बघा आता सगळ्याला मीठ लावून घेतलंय. आता काय करूया आपण? मसाला भरून घेऊया. किती मातोय तेवढा मसाला भरायचा. बघा असं. आणि असं हाताने दाबायचं. आता याला साईडला ठेवून देऊया आणि सगळी वांगी अशीच भरून घेते. बघा आपली वांगी सगळी भरून घेतली ती आणि एवढा मसाला बी उरलेला आहे आपला. आता पुढं बघूया आपण. आता गॅसवर ठेवलाय बघा कढाई ठेवल्या. कढाई आपली चांगली गरम झाल्या. तेल वतून घेऊया. एक चमच्याभर तेल वतूया कढाईमध्ये. तेल चांगलं गरम झालंय. एक चमच्याभर मोहरी टाकूया. मोहरी चांगली भाजली का? एक चमचा जिरं. थोडंसं हिंग. कढीपत्ता. थोडीशी हळद. अर्धा चमचा बघा लाल तिखट. आणि टमाटो एक कापून घेतलेला. आता छान असं भाजून घेऊया फोडणीला.
छान अशी फोडणी बसल्या बघा आपली. त्याच्यात सोडूया आपण ह्या वांगी. आता ह्याच्यातच टाकूया उरलेला मसाला. आणि मिक्स करूया थोडंसं हलक्या हाताने भाजीला. थोडंसं वरण कोथिंबीर टाकूया. थोडंसं बघा मीठ घेतलंय. मीठ आपण वांग्याला बी लावलंय मसाल्यात बी टाकलंय त्या पाय वर थोडंसं टाकलंय. आता एक मिनिटभर ना झाकून आपण वाफ देऊया वांग्यांना. आता एक मिनिटभर वाफ दिले बघा. बघू शकताय तुम्ही. कसं मस्त मस्त कट आलाय आपल्या वांग्याला. आता वांगे मिक्स करून घेऊया आपण. आता थोडंसं गरम पाणी केलंय बघा. ह्याच्यात थोडं वतून घेऊया आपण. म्हणजे वांगे आणि छान शिजतील आपले. पुन्हा एकदा भाजीला मिक्स करूया. आणि वांगे शिजू देऊया आपण. दोन मिनिट झाकून ठेवते आणि गॅस एकदम कम करून शिजवूया वांगे. बघा मस्त आपली वांगी शिजले ते. आणि मधून मधून मी चेक करायला ते वांगी शिजले का नाही. तर बघा मस्त असं झालेत वांगी आपली बघू शकताय. मस्त अशी शिजलेत वांगे बी. आणि नक्की तुम्ही बी इडू करून बघा. करूया बंद आणि आपण सर्व करूया. आता वरनं टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर. आणि मस्त असं दही वांगी बनवून रेडी आहे. आणि मस्त बनलेलं आहे. तुम्ही बी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा मस्त राहा. आणि उद्या भेटूया सहा वाजता. तोंडपात्र बाय.